तर राम राम मित्रांनो, मी tractor wala Ganu. तर मित्रांनो आजच्याला आज आपल्याला आहे का ट्रॅक्टरवर आहे का हा जो छोटा टेप आहे तो फिट करायचा आहे. बघू शकता आपल्याकडे मोठा साऊंड आहे, आठ आठ नऊ हजार साऊंड सिस्टीम आहे, पण आपण हुड खोलून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कारण आता मोसंबीच्या बागेमधली का मेहनत चालू आहे, बघू शकता मित्रांनो. तर आज आपल्याला हे साऊंड आणि ग्रीसिंग करायची ट्रॅक्टरला, तर बघूया करूया आता साऊंड फिट, कारण हा टेप काल नवीन आणला आहे, बघू शकता तुम्ही. तर करूया मित्रांनो फिट, कारण आता कॅमेरा धरायला कोण नाही आणि मी एकटाचे, तर जसं दाखवते तसं दाखवतो. तर करूयात चालू. आपण जे वायरिंग करून घेतलेली बघू शकता, हे रेड आहे प्लस आणि आहे मायनस, आणि हे दोन स्पीकर आहे बघू शकता तुम्ही. तर आता हा जो टेप आहे या पेटीमध्ये फिट करायचा आणि कनेक्शन करून घेऊ, दाखवतो तुम्हाला. तर आपण जे या पेटीमध्ये टेप फिट केलेला आहे बघू शकता तुम्ही, वायर काढले आणि आर्थिंग इथे दिलेली मित्रांनो. हे जे लिव्हर आहे अपडाऊन करायचं, इथं आर्थिंग दिली आणि हे बघू शकता वायर प्लसचा आहे, तर इथं पिन काढलेली आपण पेटीमधून, हे बघू शकता. इथून आपण त्याला सप्लाय देणार, हे बघू शकता तुम्ही. चला तर आता पुढची वायरिंग करून घेऊ. तर मित्रांनो आपली टेपची आणि साऊंडची सगळी फिटिंग झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हा जो छोटा साऊंड आहे आपण बंपरवरती पण साऊंड फिट करू शकतो, पण काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस मोसंबीच्या बागेमध्ये tractor चालतो त्यावेळेस या छोट्या स्पीकरमध्ये काय होतं, मोसंबीच काड्या घुसतात आणि स्पीकर फाटतो. त्याच्यामुळे आपण इथं खाली साऊंड फिट केलेला आहे आणि बांधायची गरज नाही मित्रांनो, बघू शकता एकदम फिट बसून जातो तो, बघू शकता तुम्ही. सगळं कनेक्शन रेडी मित्रांनो, हे बघू शकता. इथं आर्थिंग दिलेली आहे आपण, इथून प्लस सप्लाय बघू शकता, टेप चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.